नमस्कार, तर बातमी आहे गौतमी पाटील यांच्याविषयी. गौतमी पाटील हिची एक चारचाकी गाडीने एका रिक्षाला मागून धडक दिली. पुण्यातील वडगाव पुलाजवळ ही घटना घडली आहे. अ, गौतमीची चारचाकी एक गाडी होती, तिने रिक्षाला मागून धडक दिली. हा ॲक्सिडेंट, हा अपघात एवढा भयंकर होता की रिक्षा चालक अत्यंत गंभीर आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात उपचार चालू आहे. परिस्थिती, त्याची तब्येत अतिशय क्रिटिकल आहे, व्हेंटिलेटरवर आहे अशी सुद्धा सध्या माहिती मिळत आहे. आता यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार या संपूर्ण प्रकरणाची गौतमीच्या टीमने कोणतीही दखल घेतलेली नाही अशी सध्या माहिती मिळते. गौतमी पाटीलच्या संपूर्ण टीमने या संपूर्ण अपघाताची कोणतीही माहिती, कोणतीही, अ, प्रकरणाची कोणतीही दखल यामध्ये घेण्यात आलेली नाही असा सुद्धा आरोप होतोय. तर नक्कीच या संदर्भात विविध माहिती समोर येताना दिसतीये आणि ही खंत की दखल घेण्यात आलेली नाही, ही खंत रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी सुद्धा व्यक्त केलेली आहे. अ, पुढे जर बघायचं झालं तसेच अपघाताच्या घटनेचे C C T V footage देण्यास पोलीस नकार देत आहे अशी सुद्धा माहिती मिळत आहे, असा सुद्धा आरोप पोलिसांवर होत आहे. म्हणजे त्या आसपासच्या परिसरातील जे फुटेज आहे, जे C C T V footage आहे ते मिळत नसल्याचा आरोप सुद्धा रिक्षा चालकांचा कुटुंब जे आहे ते करत आहे. आता या संदर्भात अजून एक माहिती आली की रिक्षा चालक जो आहे व्यक्ती, त्याच्या मुलीने माध्यमांशी चर्चा केली. अ, माध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या की एकंदरीत तपासावरून एकंदरीत तपासावरून कोणतीही पारदर्शकता आम्हाला मिळालेली नाही. त्यांनी जो आरोपी जमा केलाय तो ना मला दाखवला, ना काकांना दाखवला, ना कोणाला दाखवला. तो आरोपी खोटा असल्याचा असा आमचा संशय आहे असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तसेच अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य त्यांचं आहे. तसेच त्या गाडीत गौतमी मॅडम उपस्थित होत्या, त्या गाडीत गौतमी मॅडम उपस्थित होत्या असा आमचा संशय देखील आहे असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. जो अपघात घडला, जी गाडी होती त्यात गौतमी मॅडम, गौतमी पाटील सुद्धा होत्या असा आमचा संशय आहे. त्यामुळेच त्यांनी C C T V footage मागितले आहे. अ, अपघाताचं C C T V footage उपलब्ध करू असं पोलीस सध्या म्हणालेले आहे, असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. अ, तपासात, या संपूर्ण तपासात कोणत्याही त्रुटी ठेवणार नाही असंही पोलीस म्हणालेले आहे. नक्कीच या संपूर्ण गोष्टींचा तपास चालू आहे. C C T V footage समोर येणं अत्यंत गरजेचं आहे. आता त्या गाडीमध्ये गौतमी होती का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे आणि गौतमीच्या संपूर्ण टीमने याची दखल घेतली का ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आता विविध बातम्या, विविध गोष्टी समोर येताना दिसत आहे. अत्यंत भयंकर हा ॲक्सिडेंट होता, व्हेंटिलेटरवर असल्याची, तो रिक्षा चालक व्हेंटिलेटरवर असल्याची माहिती सध्या समोर येते. तर नक्कीच हळूहळू या संपूर्ण गोष्टीचा आपल्याला संपूर्ण माहिती मिळणारच आहे. तर ही संपूर्ण बातमी होती, याबद्दल आता हळूहळू अपडेट येतच राहील. तर त्यामुळे तुम्हाला या संदर्भात काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.